नमस्कार. कालभैरव जयंती दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी दिवशी साजरी केली जाते. धार्मिक आख्यायिकेनुसार या दिवशी भगवान शंकराने कालभैरव म्हणून अवतार घेतला होता. चला तर या दिवसाचे महत्त्व, पौराणिक कथा जाणून घेऊया. कालभैरव जयंतीनिमित्त भगवान कालभैरवाची पूजा केली जाते. यावर्षी बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवारी कालभैरव जयंती साजरी केली जाणार आहे. या दिवशी केलेल्या पूजेमुळे भीती, भय, पाप आणि नकारात्मक शक्तींपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. वाईट शक्तींपासून संरक्षण तर मिळतेच आणि कोणत्याही धोक्यापासून किंवा अनैसर्गिक मृत्यूपासूनही मुक्ती मिळते असेही मानले जाते. भगवान शिवाच्या उग्र स्वरूपाची ही तिथी आहे. धार्मिक आख्यायिकेनुसार भगवान शंकरांनी कालभैरव अवतार का घेतला हे कळते. तर शिवमहापुराणातील वर्णनाप्रमाणे ब्रह्माजी आणि भगवान विष्णू यांच्यातील संवाद हा कालभैरवाच्या उत्पत्तीशी संबंधित आहे. एकदा भगवान विष्णूने ब्रह्माजींना विचारले की या विश्वाचा सर्वोत्तम निर्माता कोण आहे? या प्रश्नाला उत्तर देताना ब्रह्माजींनी स्वतःला श्रेष्ठ म्हटले. ब्रह्माजींचे उत्तर ऐकून भगवान विष्णू त्यांच्या बोलण्यातील अहंकार आणि अति आत्मविश्वासाने क्रोधित झाले आणि ते एकत्रितपणे आपल्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी चार वेदांकडे गेले. सर्वप्रथम ते ऋग्वेदाकडे पोहोचले. ऋग्वेदाने त्याचे उत्तर ऐकले तेव्हा तो म्हणाला, शिव श्रेष्ठ आहे, तो सर्व शक्तिमान आहे आणि त्यांच्यात सर्व सजीव सामावलेले आहेत. हा प्रश्न यजुर्वेदाला विचारला असता त्यांनी उत्तर दिले, ज्याची आपण यज्ञाद्वारे पूजा करतो तो श्रेष्ठ आहे आणि तो महादेवांशिवाय दुसरा कोणीही असू शकत नाही. ब्रह्माजींचा अहंकार शांत झाला नाही आणि त्यांच्या उत्तरावर ते जोरजोरात हसायला लागले. त्यावेळी महादेव दिव्य प्रकाशाच्या रूपात तेथे पोहोचले. शिवाला पाहून ब्रह्मांचे पाचवे मस्तक रागाच्या आगीत जळू लागले. त्याचवेळी भगवान शंकराने आपला अवतार निर्माण करून त्याला काल असे नाव दिले आणि असे सांगितले की तो काळाचा म्हणजेच मृत्यूचा राजा आहे. काळाचा किंवा मृत्यूचा राजा दुसरा कोणीच नसून शिवाचा अवतार भैरव होता. भैरवाने ब्रह्मांचे जळलेले डोके धडापासून वेगळे केले. यावर भगवान शंकराने भैरवाला सर्व तीर्थयात्रांना भेट देण्यास सांगितले, जेणेकरून तो ब्रह्माचा वध करण्याच्या पापापासून मुक्त होऊ शकेल. भैरवाच्या हातातून ब्रह्मांचे डोके पडले. काशीमध्ये ज्या ठिकाणी ब्रह्मांचे कापलेले मस्तक पडले त्या ठिकाणाला कपालमोचक तीर्थ म्हणतात. त्या दिवसापासून कालभैरव कायमस्वरूपी काशीमध्ये वास्तव्यास आहे असे मानले जाते. जो कोणी काशी यात्रेसाठी जातो किंवा तेथे राहतो त्याने कपालमोचक तीर्थाला अवश्य भेट द्यावी. भैरव हा शंकरांचा अवतार असून कालभैरव, कालभैरवनाथ, काळभैरी, भैरवा, भैरवनाथ, बहिरीनाथ, भैरी, भैरोबा, अशा नावांनी ते ओळखले जातात. महाराष्ट्रात कालभैरव व भवानी ही अनेक कुटुंबांची कुलदैवते आहेत. काळभैरव जोगेश्वरी, भैरी भवानी, भैरी जोगेश्वरी अशी दैवते कुलदेवता व कुलदेवी स्वरूपात पूजली जातात. भैरव हा शक्तिपीठांचा रक्षक आहे, त्यामुळे सर्वच शक्तिपीठांच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असते असे सांगितले जाते.
देवराजसेव्यमानपावनङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे।
अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.